महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव पथकाने क्रांती चौक ते सिटी चौक या मिरवणूक मार्गातील रस्त्यांवरील वाहतुकीस अडथळा आणि दुकानांसमोरील लावलेल्या टीन शेड, पत्र्यांचे शेड आणि इतर अतिक्रमण काढण्याची कारवाई करण्यात आली.
चौदा एप्रिल रविवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शहरात भव्य मिरवणूक काढण्यात येत असते. यामुळे मिरवणूक मार्गात कोणताही अडथळा निर्माण होऊ नये म्हणून महानगरपालिका प्रशासनाकडून शनिवारी क्रांती चौक ते सिटी चौक या मार्गातील रस्त्यावरील वाहतूक कोंडी करणाऱ्या व अडथळा निर्माण करणाऱ्या दुकानसमोरील टीन शेड, पत्र्याचे शेड, इतर प्रकारचे अतिक्रमण केलेल्या दुकानवर कारवाई करत सदर अतिक्रमण काढण्यात आले असून यापुढे जर रस्त्यावर अशा प्रकारचे अतिक्रमण केल्यास मनपा प्रशासनाकडून दुकानधारकांवर कारवाई करण्यात येईल, असा इशारा प्रभारी अतिरिक्त आयुक्त अतिक्रमण विभाग तथा मुख्य लेखाधिकारी संतोष वाहुळे यांनी दिलाय. शनिवारी दुपारी मनपा प्रभारी अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळे यांच्या नेतृत्वाखाली अतिक्रमण हटाव पथकांनी क्रांती चौक ते सिटी चौक या मुख्य मिरवणूक मार्गात अनेक व्यापारी व दुकानदारांनी आपल्या दुकानसमोर पत्र्याचे छप्पर शेड व टीन शेड उभारून रस्त्यावर अडथळा निर्माण होईल असे अतिक्रमण केले होते. यामुळे मुख्य बाजारपेठेत खरेदीसाठी आलेल्या नागरिकांना वाहतुकीस अडथळा होत होता. दुचाकी व इतर गाड्या पार्क करण्याच्या जागेवर दुकान असल्याने सदर वाहने रस्त्यावर येऊन वाहतूक कोंडी निर्माण होत असल्याने सदर कारवाई करण्यात आली.